हॅलो, नमस्ते. तर आज आहे डे सिक्स आपल्या सेल्फ इम्प्रूव्हमेंट व्लॉग सिरीजचा. माझी आई नेहमी कटकट करत असते. आता तर काय म्हणे की हल्ली तुझा चिडचिडेपणा खूप जास्त वाढलाय. चिडचिडेपणा, आणि तोही माझा. <laughs> बरोबरच बोलतीये ती. हल्ली ना कुणाशी बोलण्याची सुद्धा माझी इच्छा होत नाही. दिवसभर तो आपला फोन आणि त्यातूनच वाढणार एकलकोंडेपण. आई शपथ, सगळ्यात मोठी चूक तर इथेच होतीये. तर झालंय असं की कॉन्टेंट क्रिएशनच्या नावाखाली माझा फोनचा वापर ना जरा जास्तच होतोय. म्हणून आता ठरवलंय, जमलं तर तुम्ही पण ट्राय करा माझ्यासोबत. काही नाही, एकदम सोपं आहे. टाइम मॅनेजमेंट करा. जर तुम्ही मोबाईलवरून कोणतं काम करत असाल किंवा कॉन्टेंट क्रिएशन करत असाल तर त्यासाठी एक वेगळा वेळ ठरवा. तुम्हाला ज्या काही कॉन्टेंट क्रिएशनसाठी आयडियाज लागणार आहेत ते ब-, ते बघण्यासाठी एक वेगळा वेळ ठरवा. दुसरी गोष्ट ही एडिटिंगसाठी पण वेगळा वेळ ठरवा. तिसरी गोष्ट ही की तुमच्या फॉलोअर्सना किंवा तुमच्या फ्रेंड्सना मेसेजला रिप्लाय देण्यासाठी, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या डी एम्सना मेसेजना रिप्लाय देण्यासाठी आणि फोन कॉलसाठी पण एक सेपरेट वेळ ठरवून ठेवा. सांगायचा मुद्दा एकच, मोबाईलवरती जी पण तुम्ही कामे करणार आहात त्याची सुद्धा वेळ ठरवून ठेवा. म्हणजे बिनकामाचा मोबाईलचा वापर होणार नाही आणि बिनकामाचा स्ट्रेस पण येणार नाही. बाकी हे सगळं तुम्हाला माहीत होतं आणि मलाही माहीत होतं, पण आपण इम्प्लिमेंट करत नव्हतो. आता इम्प्लिमेंट करा, मी करते. तर आजच्या व्लॉगमधलं संभाषण इथेच संपलं आणि आवडलं तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि हो, मला फॉलो करायलाही विसरू नका.